विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटलमध्ये रुग्णाकडून अतिरिक्त पैसे घेतल्याचा आरोप करीत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगलीत विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटल या खासगी रुग्णालयाची मंगळवारी तीन जून रोजी दुपारी पावणे एकच्या सुमारास तोडफोड केले. कार्यकर्त्यांनी रुग्णालयाच्या काचा, काउंटर, खिडक्या फोडलेत. संगणक, प्रिंटरही फोडलेत. यावेळी रुग्णालयामधील डॉक्टर, कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आले. विश्रामबाग पोलिसांनी धाव घेत वंचित आघाडीच्या जिल्हाध्यक्षासह सतरा जणांना ताब्यात घेतलंय. शंकर मार्तंड माने राहणार कवठे महांकाळ, सिद्धनाथ मार्तंड माने राहणार कवठे महांकाळ, सूरज वसंत काळे राहणार बोरगाव तालुका कवठे महांकाळ, आकाश शिवाजी लोंढे राहणार कवठे महांकाळ, बिरुदेव महादेव करडे राहणार सांगली वाल्मिकी आवास, संतोष कुमार वनखडे राहणार कवठे महांकाळ, संजय यल्लाप्पा संधी राहणार बोरगाव तालुका कवठे महांकाळ, पारगोंडा रायगोंडा पाटील राहणार अनंतपूर तालुका अथनी, विशाल मनोहर कांबळे राहणार मिरज, सविता शंकर माने राहणार कवठे महांकाळ, रेश्मा संतोष वनखेडे राहणार कवठे महांकाळ, शबाना मशाद पटेल राहणार शिरढोण तालुका कवठे महांकाळ, उज्ज्वला राजाराम धोत्रे राहणार अंजनी तालुका तासगाव, राखी प्रदीप शिंदे राहणार कवठे महांकाळ, संजना भानुदास आठवले राहणार इरळी तालुका कवठे महांकाळ, दीपाली राजू सोनवणे राहणार मळणगाव तालुका कवठे महांकाळ आणि छाया खंडू कांबळे राहणार कोकळे तालुका कवठे महांकाळ अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी फिर्यादी डॉक्टर सुनील लक्ष्मण माने वय सव्वीस राहणार राणा प्रताप चौक सांगलीवाडी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केले. त्यानुसार सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सतरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.